Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महायुतीचे हेमंत गोडसेंच्या प्रचारार्थ सातपूरला आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले यांची प्रचार सभा, प्रकाश लोंढे यांचे भव्य आयोजन. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ सातपूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रचार सभेचं आयोजन करण्यात आले होते. या प्रचार सभेचं आयोजन आरपीआय उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे व पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे तसेच माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांच्या आयोजनानुसार करण्यात आले आहे. या प्रचार सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आरपीआय अध्यक्ष रामदास आठवले हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की भारत देशाच्या बळकटीकरणासाठी सर्वांनी एकजूट होऊन नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. तसेच त्यांनी विरोधकांना टोला लगावत संविधान बदलणार असा अपप्रचार सुरू केलाय, त्याला कुणीही बळी न पडता संविधान वाचवण्यासाठी आम्ही खंबीर आहोत असे बोलत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. या प्रचार सभेसाठी नाशिक जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष, तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, सातपूर, नाशिक.
त्या पद्धतीवर आपल्याला पक्षाची बांधणी करावी लागेल. नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे. पक्ष आपल्याला बांधायचा आहे आणि हेमंत अप्पांचा पाठिंबा आपल्याला आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला महानगरपालिका होईल त्यावेळेला कधी जर आपल्या शेड्यूल कास्टसाठी जर महापौरपद जर रिझर्व्ह झालं तर त्यावेळेला प्रकाशला महापौर आपण केल्याशिवाय काय राहणार नाही. त्यासाठी नक्की हेमंत अप्पांचं सहकार्य लागेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं काम हळूहळू करायचं आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे हेमंत अप्पांना निवडून देण्यासाठी आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी. नरेंद्र मोदींनी चार सौ पारचा नारा जो दिलेला आहे त्याच्या पाठीमाग उद्देश एवढाच होता की आम्ही देशामध्ये लोकांचं काम केलेलं आहे, महिलांना आरक्षण दिलेलं आहे, महिलांना वन थर्ड आरक्षण दिलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. मुंबईमध्ये हिंदू मिलचं स्मारक जवळजवळ बाराशे तेराशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक होत आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा साडेतीनशे फुटाचा पुतळा अमेरिकेमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची जेवढी उंची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा बाबासाहेबांचा पुतळा आहे. आणि तो तो पुतळा जो आहे हा त्या अरबी समुद्राच्या बाजूला दिमाखामध्ये सगळ्या लोकांना आदेश देत राहणार आहे की याद राखा, माझी माझं संविधान हे सगळ्या देशासाठी आहे, हिंदूंसाठी आहे, मुस्लिमांसाठी आहे, बौद्धांसाठी आहे, जैनांसाठी आहे, शिखांसाठी आहे. हे संविधान अजिबात कुणी बदलू शकत नाही.
आणि जर कोणी संविधान बदलायला आलं तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःचा जरी वाटेल ती किंमत मोजावी लागली चालेल, पण या देशाचं संविधान बदलणार नाही. कारण संविधान बदललं का देश धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. संविधान बदललं तर या देशामध्ये धार्मिक अशा पद्धतीचा संघर्ष चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संविधान बदलणार नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलेलं आहे. काल त्यांनी चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी खाली माथा टेकून त्यांनी बाबासाहेबांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी ते त्याचे एकनिष्ठ आहेत. त्यामुळं मी जास्त बोलत नाही. या ठिकाणी हेमंत गोडसे जे आहेत ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आपले उमेदवार आहेत. आप्पा आप्पा आणि आणि महाविकास आघाडी वालो, तुमको जो करना है वो करो आड़ से. महाविकास आघाड़ी वालों, तुमको जो करना है वो करो आड़ से, लेकिन यहाँ चुनकर आने वाले हैं हेमंत गोडसे. हेमंत गोडसे या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येणार आहेत. माझा पक्ष हेमंतजी आपल्या पाठीशी ताकदीने उभा आहे आणि आपल्याला निवडून येण्यामध्ये कसली अडचण येणार नाही. आम्ही आपल्या सोबत आहोत एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. नमो बुद्धाय.
आम्ही त्यांना उमेदवार समजत नाही, आम्ही स्वतः उमेदवार आहोत. त्या पद्धतीने आम्हाला लढायचंय, आम्हाला कामकाज करायचंय. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यामुळे साहेब इथं सर्व परिपक्व लोक आहेत, अभ्यासू लोक आहेत, तज्ञ आहेत की तीनशे सत्तर रद्द झाल्यावर काय झालं खरं, जमिनी घेतल्या का, जमिनी घेतली का, या वादात आम्ही पडणार नाही. परंतु आम्ही दहा वेळा सांगत असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी संविधानाचे संविधान करते असले, परंतु खऱ्या अर्थानं परिपूर्ण संविधान झालेलं नव्हतं. कारण जोपर्यंत काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा फडकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हे संविधान परिपूर्ण त्याचा वापर होत नाही असं आमचं मत होतं. आणि ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, नामदार आठवले साहेबांच्या ताकदीनं, बरोबर त्यांच्या रेट्यानं तिथं तिरंगा झेंडा फडकला. याचा अर्थ तिरंगा झेंड्याला आम्ही महत्व देतो, पण त्यामध्ये असलेला आमचा अशोक चक्राला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने महत्व देतो, कारण खऱ्या अर्थानं परिपक्वता निर्माण झाली. का आम्ही महत्व देतो मोदी साहेबांना आणि आठवले साहेबांना की जे संसद भवन निर्माण झालं त्या
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.